लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील अनेक महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळते. सरकार पात्र महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये जमा करते. हा पैसा घर खर्च, औषधं, मुलांचं शिक्षण आणि इतर गरजांसाठी उपयोगी येतो. जुलै महिन्याचा 13वा हप्ता 24 जुलैपासून मिळण्याची शक्यता आहे. काही तांत्रिक कारणामुळे उशीर झाला तर तो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात येईल. आतापर्यंत 12 हप्ते दिले गेले आहेत. ही योजना सर्व महिलांसाठी नाही, काही अटी आहेत. महिला महाराष्ट्रात राहणारी असावी. वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावं. महिला आयकर भरणारी नसावी. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं. आधार बँक खात्याशी जोडलेलं असावं. बँक खाते DBTसाठी योग्य असावं. जर मागील मे किंवा जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर एकत्र पैसे मिळतील. दोन्ही हप्ते राहिले असतील तर रुपये 4500, फक्त जून महिना राहिला असेल तर रुपये 3000. आपलं नाव यादीत आहे का हे पाहण्यासाठी गाव, वार्ड किंवा शहराच्या अधिकृत वेबसाईटवर जा. नारी शक्ती दूत मोबाईल ॲप वापरा. जवळच्या CSC केंद्रावर जाऊन विचारू शकता. अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी https://ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवर जा. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करा. यावेळेस सुमारे 2 कोटी 47 लाख महिलांना हा हप्ता मिळणार आहे, पण काहींचे अर्ज अपूर्ण असल्याने त्यांना लाभ मिळणार नाही. खात्री करण्यासाठी यादी पाहणं गरजेचं आहे. शंका असल्यास 181 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा. पात्र महिलांनी आपली माहिती तपासून बघावी आणि हप्ता खात्यात आला का नाही हे नक्की पाहावं.